नमस्कार मित्रांनो न्यू एज्युकेशन युट्यूब चॅनल वर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एकशे वर इंग्रजी म्हणी मराठी अर्थासह वन ट्वेंटी फाईव्ह प्लस प्रोव्हर्स इन इंग्लिश विथ मराठी बोला इंग्रजीतून मराठी म्हणी तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला ज्ञान ही खरी शक्ती आहे नॉलेज इज पॉवर कर्म हेच पूजा आहे वर्क इज वर्शिप चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हेल्थ इज वेल्थ वेळ मूल्यवान आहे त्याचा योग्य वापर करा टाइम इज मनी घाईने कामात चुका होतात हेस्ट मेक्स वेस्ट माणसाचे भवितव्य त्याच्या चारित्र्यावर अवलंबून असते कॅरेक्टर इज डेस्टिनी चेहऱ्यावरील उत्साह प्रसन्नता ही खरी सुंदरता होय इज सरावाने मनुष्यास कुशलता प्राप्त होते प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आत्मविश्वास ही यशाची गुरु किल्ली आहे कॉन्फिडन्स इज अ की टू सक्सेस निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते साउंड माइंड अँड साउंड बॉडी अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे एक्सपीरियन्स इज द बेस्ट टीचर चांगल्या बदलाला कधीही नाकारू नये नेवर हॅव अ रेजिस्टन्स टू चेंज त्रास सहन केल्याशिवाय काहीही मिळत नाही नो पेन्स नो गेन्स आशा हे जागेपणीचे स्वप्न आहे होप इज वॉकिंग ड्रीम सेवाभाव परोपकाराची सुरुवात घरापासून होते चॅरिटी बिगिन्स ऍट होम धारी लोकांना नशिबही साथ देते चालणाऱ्याचे नशिबही चालते फॉर्च्यून फेवर्स द ब्रेव चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम झाल्यासारखे आहे वेल बिगिनिंग इज द हाफ डन सकारात्मक विचार सकारात्मक लोकांची समाजाची निर्मिती करते पॉझिटिव्ह ऍटिट्यूड क्रिएट पॉझिटिव्ह पीपल चांगल्या लोकांसोबत चांगल्याच गोष्टी घडतात गुड थिंग्स हॅपन्स टू गुड पीपल्स दुसऱ्याला एखादी गोष्ट समजून सांगणे हे ती गोष्ट दोनदा शिकण्यासारखी आहे तो टीच इज टू लर्न ट्वाईस शांत राहण्यासारखे दुसरे शहाणपण कोणतेही नाही नो विजडम लाईक सायलेन्स आलेली समस्या खूप सारे शिकवून जाते डिफिकल्टी इज अ सेवियर इंस्ट्रक्टर चांगले नशीब कधीच उशिरा येत नाही गड लाक नॅवर काम स्लेट उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखाच असतो डिले इन जस्टिस इज इन जस्टिस कृती ही शब्दापेक्षा गोष्टी हाकण्यापेक्षा जास्त सांगून जाते पुढे चालत राहणे हाच जीवनाचा नियम आहे प्रोग्रेस इज द लॉ ऑफ लाईफ चांगले कार्य कधीच वाया किंवा विसरले जात नाही A good deed is never lost. अपयाश ही एशाची पहिली रिया है। <laughs> is तुम्ही अधीक करता, तुम्ही करता, मजबूत अपयश यशाची पायरी आहे जेवढा अधिक अधिक संघर्ष तेवढे कणखर बनता more you, struggle, more you become स्ट्रॉंग प्रत्येक मनुष्य आपल्या स्वतःच्या भाग्याचा निर्माता आहे of his own fortune। चांगले हस्ताक्षर हा चांगल्या शिक्षणाचा आरसा आहे गुड हॅन्ड राईटिंग इज लर्निंग हळुवार पण सातत्याने तुम्ही प्रगती केली तर तुम्ही जिंकू शकता स्लो बट विन द रेस गरजेच्या वेळी जो उपयोगी पडतो तोच खरा मित्र फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड इच्छा असेल तिथे मार्ग असतो विचार बदलवा तुमचे आणि तुमचे जग आपोआप बदलेल चेंज युअर थॉट यु वि ऑफ थाउजंड माइल्स बिगिन्स विथ अ फर्स्ट जो जास्त जळतो तोच जास्त चमकतो ही बर्न्स मोस्ट, मोस्ट। संयम किंवा सबुरी हा सर्व दुखावरील इलाज आहे पेशन्स इज अ प्लास्टर फॉर ऑल सोस जे कधीच चुकत नाहीत ते सहसा काहीच करत नाहीत लेखणी ही तलवारी पेक्षा श्रेष्ठ आहे द पेन इज जे पुढे जात नाहीत ते मागे ढकलले जातात ही हू मूव नॉट फॉरवर्ड गोस बॅकवर्ड जर तुम्ही आनंदी असण्याचा देखावा केला तर तुम्ही नक्कीच आनंदी व्हाल इफ यू ऍक्ट टू बी हॅपी यू विल बी हॅपी सकारात्मक दृष्टिकोनाने नकारात्मक परिस्थितीवर मात केली जाऊ शकते अ पॉझिटिव्ह ऍटिट्यूड कॅन ओव्हरकम अ नेगेटिव्ह सिच्युएशन शिक्षणाची मुळे कडू असली तरी फळ गोड असते The roots of education are bitter but the fruit is sweet. कठिन परिस्थिती ही तुमच्यातील धैर्य किंवा चिकाटी दाखवण्याची खरी वेळ असते. हां टाइम्स आर द मोमेंट्स ऑफ रिफ्लेक्शन. तुमची झालेली चूक तुमचा खरा शिक्षक आहे. Your best teacher is your last mistake. मी ऐकलो आणि विसरलो मी पाहिले आणि माझ्या लक्षात राहिले. मी करून पाहिले मला समजले I listened and I forgot I watched and I remembered I do and I understand प्रत्येक यशा मागे अपयशाची मोठी सोंकळा असते Every success has a trails of failure behind it आपले कार्य करत रहा त्याच्या परिणामाचा विचार करू नका Be concerned with action only not with its result प्रत्येक दिवस चांगला असेलच असे नाही परंतु प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले असतेच डे मे नॉट बी गुड बट देयर इज समथिंग इन डे तुम्ही फक्त त्याच वेळी हरता जेव्हा तुम्ही खाली पडता आणि तिथेच थांबता द ओनली टाइम यू फेल इज व्हेन यू फॉल डाउन एंड स्टे देयर आशावाद हा सकारात्मक विचाराचे प्रतीक आहे Hope is the affirmation of positive thought. धेया वेना जीवन निरर्थ काहे. The life without goal is life without meaning. किती काह जगला या पेक्षा किती चांगले जगलात या लाम हत्वा It's not how long, but how well we live. कुट्ट अंधराची वेर सुर्योदया पुर्वीची अस्ते. The darkest hour is before the dawn. शूर लोक एकदाच मरतात भ्याड लोक प्रत्येक क्षणी मरत जगतात द ब्रेव्ह डाय वन्स कवर्स मेनी टाइम्स महान कारागीर हा काम सोपे करणारा असतो द ग्रेट आर्टिस्ट इज सिम्प्लिफायर कामापेक्षा कामाच्या चिंतेनेच माणूस जास्त मरतो इट इज नॉट वर्क दॅट किल्स बट वरी शूर लोक न्याय मिळवण्यास पात्र ठरतात नन बट द ब्रेव्ह डिझर्व द फेअर अभिलाषा किंवा इच्छा हाच मनुष्य जीवनाचा सार किंवा तत्व गुण आहे डिझायर इज द व्हेरी सेन्स ऑफ मॅन ऐकल्यामुळे ज्ञान बुद्धिमत्ता मिळते बोलण्यामुळे पश्चाताप हिअरिंग ब्रिंग्स विजडम स्पीकिंग रिपेंटन्स प्रार्थना ही श्रद्धेचा आवाज आहे प्रार्थना म्हणजे आत्म्याचा आवाज प्रेयर इज द ऑफ फेथ जे आपण आपण समजू शकत शकत नाही नाही ते कधीच मिळवू यू दॉट अंडरस्टँड नॉट पोजेस एकत्र असल्यास आपण प्रतिकार करू शकतो वेगळे झाल्यास आपण नमविले जातो युनायटेड बी स्टँड डिवाइडेड वी फॉल तुमची दीर्घ चालत आलेल्या सवयीतून तुमचे चारित्र्य घडते कॅरेक्टर इज सिंपली अ हॅबिट लॉंग कंटिन्यू आनंदी मन हा माणसाचा खरा खजिना आहे ट्रू वेल्थ इज सेलिब्रेटिंग द प्रेझेंट मोमेंट मनभर चर्चेपेक्षा कणभर आचरण चांगले इम्परफेक्ट ऍक्शन इज बेटर दॅन परफेक्ट इन ऍक्शन परिस्थितीला दोष देत बसण्यापेक्षा परिस्थिती सुधारण्यासाठी पुढाकार घ्या इंस्टेंट ऑफ कर्सिंग द डार्कनेस बी द वन टू लाईट अ कँडिड आनंद हा तुमच्या मनात असतो तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टीत सभोवतालच्या परिस्थितीत नसतो हॅप्पीनेस इज फाउंड एन यू हार्ट नॉट एन योर सरकमस्टान्सेस तुम्ही तेव्हाच हरता जेव्हा तुम्ही सोडून देता

ऑल दॅट ग्लेटर्स इज नॉट गोल्ड जशी कृती तसे फळ यु मेक युअर डॉक्टरात लंगडी गाय शहाणी अधिकच काळजीपूर्वक वागतो अ बर्न चाईल्ड ग्रेट फायर मूर्ख माणसाजवळ लक्ष्मी नांदणार नाही अ फूल अँड हिज मनी पार्टेड उथळ पाण्याला खळखळाट फार अँड एम्टी वेसल मेक्स मच नॉइज चोराच्या मनात चांदणे अ थीफ ऑलवेज फॅन्सीज दॅट इट इज अ मून लाईट नाश्ता येईना अंगण वाकडे अ बॅड वर्कमॅन कॉरल विथ हिज टूल्स शहाण्याला शब्दाचा मार A nod for the wise, a rod for the fool. दिस्ते तसे नस्ते Appearances are deceptive. हाच्चे सुडून पलत्यचा मागे लागू नहीं A bird in hand is worth two in a bush. वाचवलेला पैसा मंझे मिलवलेला पैसा A penny saved is a penny gained. गडगडच जानार्या ला दगडाला सेवाले A rolling stone gathers no moss. मिळी केलेल्या उपायाने संभाव्य हानी वाचवलेला पैसा म्हणजे मिळवलेला पैसा ऑल इज फेअर अँड प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असते अ रोलिंग स्टोन गॅदर्स नो मॉस ज्याचा शेवट गोड तेच सारे गोड ऑल इज वेल दॅट एन्ड वेल चांगला मित्र मिळवणे कठीण घालवणे सोपे अ फ्रेंड इज इजियर लॉस दॅन फाउंड करावे तसे भरावे ॲज यू सो सो शाल यू रीप पेरावे तेच उगवते रीप ॲज यू सो गरजेन तो पडेल काय अ बाकिंग डॉग सेल्डम बाईट्स यथा राजा तथा प्रजा ॲज द किंग सो आर द सब्जेक्ट्स अति तेथे माती अवॉइड एक्स्ट्रीम्स एक्सेस ऑफ एव्हरीथिंग इज बॅड भुकेले भूत थाली पिठाला राजी अ गुड ऍपिटाईट नीड्स नो सॉस विरहाने स्नेह भाव दृढ होतो ऍबसेन्स मेक्स द हार्ट ग्रो फॉन्डर कामच काम आणि नाही खेळ फुकट जातो सारा वेळ ऑल वर्क अँड नो प्ले मेक्स जॅक अ डल बॉय वळले तर सूत नाही तर भूत अन एंजल वेन प्लीज अ डेव्हल वेन इन डिग्नंट अन्नक्षेत्रात जाऊन मीरपूर मागू नये बेगर्स के नॉट बी चुजर्स समानशील व्यसनेशु संख्यम एकाच माळेचे मणी बर्ड्स ऑफ अ फेदर फ्लॉक टुगेदर कातड्यापेक्षा आतड्याची ओढ अधिक असते ब्लड इज थिकर दॅन वॉटर दोन्ही दरडीवर धरला हात तोटा पडला पदरात किंवा दोन्ही घरचा पाहुणा उपाशी बिटवीन टू स्टोल वी कम टू द ग्राउंड आकृती पेक्षा कृती महत्वाची ब्युटी इज ओनली स्किन टी कदाही न करण्यापेक्षा उशिरा होईना करणे श्रेयस्कर बेटर लेट दॅन नेव्हर इकडे आड तिकडे विहीर Between the devil and the deep sea. Hajir to vajir. Bones for the late comers. Kruti jevdi sahasthine ne hui, tevde uttam. Cross the stream where it is the shallowest. Bhitya pati brahma rakshas. Cowards may die many times before their death. Santos hej param sukh. कॉन्टेन्टेंट इज हॅपीनेस अंथरुण पाहून पाय पसरावेत कट युअर क्लॉथ सभ्यतेने वागण्यास पैसे पडत नाहीत गाढवा पुढे वाचली गीता कास्टिंग पर्ल्स बिफोर स्वाइन संकटकाळी सर्वांना हमकास उपयोगी पडणारे हत्यार म्हणजे धैर्य होईल कव्हेज इज द शॉर्टेस्ट वेपन इन डेंजर पिल्ले अंड्यातून बाहेर येण्यापूर्वी चिंता करीत बसू नका डोंट क्रॉस ब्रिज अंटील यू कम टू इट वराती मागून घोडे डॉक्टर्स आफ्टर डेथ भरती नंतर ओटी येते किंवा जीवनात चढ उतार असायचेच एव्हरी टाइड हॅज इट सेम्स घरोघरी मातीच्या चुली इंडो क्ले स्टोव्स चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे फोर डेज ऑफ मदर इन लॉ फोर डेज ऑफ डॉटर इन लॉ दिव्या खाली अंधार डार्कनेस अंडर द लाईट्स लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान संपत्ती आरोग्य भेटे अर्ली टू बेड अर्ली टू राइस मेक्स अ मॅन हेल्दी वेल्दी सोपे करणे अवघड सेट डन रिकामे म्हणजे मन, मन सैतानाचे घर एमटी माइंड इज डेव्हिल्स वर्कशॉप